नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेले खंडेराय यांची खंडेरायाचा षडरात्रोत्सव सुरू होणार आहे आणि तो होणार आहे 2 डिसेंबर 2024 पासून ते 7 डिसेंबर 2024 पर्यंत. तर या काळामध्ये आपल्याला खंडेरायांची जास्तीत जास्त सेवा उपासना करायची आहे. बघा, ज्याप्रमाणे आपण शारदीय नवरात्रामध्ये आपल्या आईची भगवती, आई भगवतीची आपण सेवा करत असतो, अगदी त्याचप्रमाणे आपल्याला या खंडेरायांचे षडरात्रोत्सवामध्ये त्यांची सेवा उपासना करायची आहे.
आता हे नवरात्र कसे साजरं करायचं, या दिवशी आपल्याला काय काय करायचं आहे, हे बघा. या गोष्टी केल्यामुळे आपल्या घरावर कुठल्याही प्रकारचं संकट येणार नाही. बघा, कधी कधी आपल्यावर खूप मोठं अचानक जे संकट येत असतं त्यातून आपल्याला आपले कुलदैवत जे खंडेराय आहेत ते आपल्याला या गोष्टी, या संकटातून आपल्याला बाहेर काढत असतात, त्या तारत असतात आपल्याला. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये मुलांचे लग्न होत नाही आहेत, आर्थिक काही संकट आहेत, मुलांविषयी काही संकट आहे, काही समस्या असतील तर या सर्व गोष्टीपासून आपल्याला मुक्ती मिळण्यासाठी आपल्याला या गोष्टी करायच्या आहेत. तर त्या कुठल्या गोष्टी आहेत हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, ज्याप्रमाणे शारदीय नवरात्रामध्ये आई भगवतीचे तत्व पृथ्वी तलावर असते, त्याचप्रमाणे खंडेरायांचे तत्व या षडरात्रामध्ये पृथ्वी तलावर जास्तीत जास्त असते. त्यामुळे आपल्याला त्यांची सेवा करायची आहे आणि त्यांचा कृपा आशीर्वाद आपल्याला लाभून घ्यायचा आहे. तर बघा, ज्याप्रमाणे आपली आई कुलदेवी ही आपली आई आहे, त्याचप्रमाणे khandoba हे आपले कुलदैवत म्हणजे आपले वडील असतात. ज्याप्रमाणे शारदीय नवरात्रामध्ये आपण आई भगवतीची, आपल्या आईची, देवीची आपण सेवा केली, तशीच आपल्याला या षडरात्रामध्ये खंडोबाची सेवा उपासना करायची आहे. तर बघा, या दिवसामध्ये आपल्याला घटस्थापना करायची असते. ज्याप्रमाणे आपण शारदीय नवरात्रामध्ये घटस्थापना करतो, अगदी त्याचप्रमाणे आपल्याला या षडरात्रामध्ये आपल्याला घटस्थापना करायची आहे. फक्त काय करायचं आहे, आपल्याच घटावर आपण देवीचा टाक ठेवतो, त्याच ठिकाणी आपल्याला फक्त खंडेरायांचा आपल्याला टाक ठेवायचा आहे आणि अखंड नंदादीप लावायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला खंडेरायांना झेंडूची फुलं प्रिय आहेत ती आपल्याला त्यांना अर्पण करायची आहे आणि 6 दिवस आपल्या 5 दिवस आपल्याला उपवास धरायचा असतो आणि 6व्या दिवशी हा उपवास आपल्याला सोडवायचा असतो. तर अखंड नंदादीप आपल्याला 6 दिवस तेवत ठेवायचा आहे आणि आपल्याला मल्हारी सप्तशतीचे पारायण देखील करायचे असते. ज्याप्रमाणे आपण शारदीय नवरात्रामध्ये आपण दुर्गा सप्तशतीचे पाठ करतो, त्याचप्रमाणे आपल्याला या खंडोबाच्या नवरात्रामध्ये षडरात्रामध्ये आपल्याला मल्हारी सप्तशतीचे पाठ करायचे आहेत. बघा, जसे तुम्हाला शक्य होतील तसे तुम्ही हे पाठ करू शकता. पण बघा, आता प्रत्येकाच्याच घरी ही मल्हारी षडनवरात्रामध्ये घटस्थापना केली जाते असं नाही. ज्यांच्याकडे केली जाते त्यांनी आवर्जून करावी, पण ज्यांच्याकडे केली जात नाही त्यांनी फक्त नंदादीप जरी लावला तरीही चालतो. बघा, आपल्या घरामध्ये आता आपण काय म्हणतो, आमच्या घरी टाक नाही आहेत, माझ्या सासूबाईकडे आहेत, तर मी ही सेवा करावी का, असे बऱ्याच प्रश्न आपल्या मनामध्ये येतात. पण बघा, जरी टाक आपल्याकडे नसला तरीही आपल्याला सेवा करायची आहे. आपल्याकडे टाक नाहीये तर आपण अखंड नंदादीप लावू शकतो. या 5 दिवसामध्ये आपल्याला अखंड नंदादीप लावायचा आहे आणि एक खोबऱ्याची वाटी भरून, खोबऱ्याची वाटी असते ती मोठी वाटी अख्खी घ्यायची, त्यामध्ये भंडारा भरायचा, तो पूर्ण भंडारा भरून आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आणि अखंड नंदादीप तेवत ठेवायची आणि आपल्याला मल्हारी सप्तशतीचे जेवढे शक्य होतील तेवढे आपल्याला पाठ पठण करायचे आहेत. बघा, या गोष्टीमुळे आपल्या घरावर कुठल्याही प्रकारचं, बघा आपण म्हणतो ना, जे मोठे मोठे अचानक येणारे संकट असतात ती संकट खंडेराय तारत असतात. तर बघा, मल्हारी सप्तशतीचे जेवढे शक्य होतील तेवढे पाठ तुम्हाला करायचे आहेत. तुम्ही या 6 दिवसामध्ये तुम्ही 5 पाठ करू शकता, शक्य झाल्यास 7 करा, 14 करा, जेवढे तुम्हाला शक्य होतील तेवढे पाठ आपल्याला करायचे आहेत. बघा, जर तुम्हाला शक्य झालं तर आपल्या घरातील ही जी सेवा आहे, ही मल्हारी सप्तशतीची सेवा घरातील जो प्रमुख व्यक्ती आहे, पुरुष व्यक्ती, त्यांनी करायची असते. पण बघा, प्रत्येक घरामध्ये पुरुषांना जमतच असं नाही, कारण तर तशा वेळेस स्त्रियांनी केली तरीही चालते. जर तुमच्या पुरुषांनी नाही केली तर स्त्रियांनी 5 दिवस उपवास धरायचा आहे आणि मल्हारी सप्तशतीचे जेवढे शक्य होतील तेवढे आपल्याला पारायण करायचे आहेत. बघा, जेव्हा तुम्ही जरी आतापर्यंत तुम्ही ही सेवा केली नसली तरीही तुम्ही आतापासून सुरुवात करा आणि बघा, तुम्हाला या 6 दिवसामध्ये अतिशय चांगला अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. बघा, ज्या घरामध्ये सतत कटकटी होत राहतात त्यांनी तर आवर्जून या गोष्टी ही सेवा करायची आहे. तर बघा, जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही अवश्य ही सेवा करा, पण जर तुम्हाला मल्हारी सप्तशतीचा पाठ करणं शक्य नाहीये तर तुम्ही फक्त नंदादीप लावा, सहा दिवस अखंड नंदादीप लावा आणि त्याचबरोबर तुम्ही हा मंत्र म्हणायचा आहे. बघा, शक्य झाल्यास तुम्ही उपवास करा, नाही शक्य झालं नाही केला तरीही चालेल, फक्त तुम्ही अखंड दीप प्रज्वलित ठेवा आणि हा मंत्र म्हणा. हा मंत्र मल्हारी मार्तंड मंत्र तुम्ही 108 वेळेस पठण करायचा आहे. यामुळे सुद्धा तुम्हाला मल्हारी सप्तशती केल्याचं पुण्य मिळेल. आणि बघा, वर्षभर तुमच्यावर कुठल्याही प्रकारचं संकट खंडेराय भगवान येऊ देणार नाहीत, त्यामुळे तुम्हाला शक्य झाल्यास ही सेवा करा.
त्याचबरोबर या दिवसामध्ये आपल्याला मांसाहार करायचा नाहीये आणि ज्या दिवसामध्ये जर तुम्ही उपवास धरला, मल्हारी सप्तशतीचं पारायण करत असाल तर तुम्हाला काही नियम असतात ते जे आपल्याला पाळावेच लागत असतात आणि त्यामध्ये आपल्याला मांसाहार करायचा नाहीये, ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे आणि बाहेरचं खायचं नाहीये, परान्न आपल्याला वर्ज्य करायचं आहे. तर आता हा जो ग्रंथ आहे हा ग्रंथ कसा वाचायचा, यामध्ये काय काय दिलेलं आहे हे आपण पाहूया. बघा, तुम्ही जर पहिल्या वेळेस जरी हा ग्रंथ वाचत असाल तरी सुद्धा तुम्ही अतिशय साध्या पद्धतीने तुम्ही हा ग्रंथ अतिशय सोप्या पद्धतीने वाचू शकता, कुणालाही वाचता येईल अशा भाषेत आहे. बघा, आपल्याला ज्या वेळेस आपण हा ग्रंथ वाचणार आहोत तर आपल्याला सर्वात अगोदर स्वामी स्तवन घ्यायचं आहे. स्वामी स्तवन घ्यायचं आणि त्याच्यानंतर प्रार्थना घ्यायची, गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू. त्याच्यानंतर श्री स्वामी समर्थ मंत्राचा एक माळ घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर मल्हारी कवच आपल्याला वाचायचे आहे. बघा, दुर्गा सप्तशतीच्या पाठामध्ये ज्याप्रमाणे आपले पहिले 3 कवच वाचतो त्याचप्रमाणे आपल्याला हे मल्हारी कवच वाचायचं आहे. त्याच्यानंतर मल्हारी हृदय स्तोत्र आहे ते वाचायचं आहे. त्यानंतर मल्हारी अष्टक आहे, तर हे मल्हारी अष्टक आपल्याला वाचून घ्यायचं आहे. अतिशय छोटे छोटे आहे. आणि त्यानंतर मल्हारी मार्तंडाचा जो मंत्र आहे, बघा हा मंत्र 47 वर्णाचा म्हणजे 47 अक्षर आहेत यामध्ये. अतिशय प्रभावशाली असा हा मंत्र आहे आणि हा मंत्र अतिशय लवकर फळ देणारा मंत्र आहे. या मंत्राचे आपल्याला 11 वेळेस, कमीत कमी 11 वेळेस हा मंत्र आपल्याला स्पष्ट उच्चाराने हळूहळू म्हणायचा आणि स्पष्ट उच्चार घ्यायचा आणि मंत्र म्हणायचा आहे. बघा, शक्य झाल्यास तुम्ही 11 माळी सुद्धा हा जप करू शकता. बघा, ज्याप्रमाणे आपण दुर्गा सप्तशतीचा पाठ करण्या अगोदर आपण देवीचा जप करतो, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, त्याप्रमाणे आपल्याला मल्हारी सप्तशतीचा ग्रंथ वाचायच्या अगोदर आपल्याला या मंत्राचं आपल्याला जप करायचा असतो, जो तुम्हाला या मल्हारी सप्तशती जो ग्रंथ आहे यामध्ये दिलेला आहे. हे झाल्याच्या नंतर आपल्याला मल्हारी सप्तशतीच्या <coughs> वाचनाला आपल्याला सुरुवात करायची आहे. बघा, सर्वात अगोदर आपल्याला पहिला अध्याय वाचायचा. बघा, अतिशय छोटे छोटे अध्याय आहेत आणि मराठीमध्ये असल्यामुळे आपल्याला समजतात देखील ते आणि वाचतानाही आपल्याला खूप आनंद होतो, कारण आपल्याला समजलं तर आपल्याला वाचण्यातही इंटरेस्ट येतो. तसं हे मल्हारी सप्तशती आहे. अतिशय साध्या भाषेत आपल्याला परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्याला हे प्रकाशित करू दिलेलं आहे. त्यामुळे सर्वांनी या ग्रंथाचं वाचन करावं आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी आणावी असा हा ग्रंथ आहे. बघा, अतिशय छोटे छोटे पहिल्या अध्यायात तर 45च ओव्या आहेत. त्याप्रमाणे आपल्याला हे 14 अध्याय वाचायचे आहेत. बघा, ज्याप्रमाणे आपण मल्हारी दुर्गा सप्तशतीचे आपण 13 अध्याय वाचतो त्याप्रमाणे या ग्रंथामध्ये 14 अध्याय दिलेले आहेत.
तर हे 14 अध्याय आपल्याला वाचून घ्यायचे आहेत. 14 अध्याय झाल्याच्या नंतर आपल्याला प्रार्थना घ्यायची आहे, जी आपण गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू घेतो ती प्रार्थना घ्यायची. येळकोट येळकोट जय मल्हारचा गजर करायचा आणि नंतर क्षमा प्रार्थना घ्यायची आहे. बघा, आपल्याला एवढंच करायचं आहे. त्यानंतर आपल्याला खंडेराय महाराजांची आरती घ्यायची आहे आणि ती आरती या ग्रंथामध्ये सुद्धा दिलेली आहे. तुम्ही पाहू शकता या ग्रंथामध्ये ती आरती सुद्धा दिलेली आहे. तर ही आरती म्हणायची आणि आपल्याला अशा प्रकारे आपल्याला हा ग्रंथ आपल्याला पठण करायचा आहे.
तर ही छोटीशी माहिती होती, खंडोबा षडरात्रोत्सव कसा साजरा करायचा, मल्हारी सप्तशतीचा पाठ कसा करायचा, ही माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.